अंजनगाव सुर्जी नगर परिषदेच्या आगामी निवडणुकीसाठी मोठी घटना. नगरसेवक पदाची प्रभागनिहाय आरक्षण सोडत आज स्वर्गीय सुरेशचंद्र भावे सभागृहात पार पडली. नगर परिषदेचे अधिकारी, कर्मचारी, राजकीय पक्षाचे पदाधिकारी आणि नागरिक या सोडतीस उपस्थित होते. येत्या निवडणुकीत स्थानिक राजकारणात नवे चेहरे समोर येण्याची संधी या आरक्षणातून निर्माण होणार आहे.
अंजनगाव सुर्जी नगर परिषदेच्या आगामी निवडणुकीसाठी नगरसेवक पदांचे प्रभागनिहाय आरक्षण 8 ऑक्टोबर 2025 रोजी स्वर्गीय सुरेशचंद्र भावे सभागृहात पारदर्शकपणे सोडविण्यात आले. मुख्याधिकारी विजय लोहकरे यांच्या अध्यक्षतेखाली आणि उपविभागीय अधिकारी दर्यापूर यांच्या मार्गदर्शनाखाली ही सोडती पार पडली. एकूण 14 प्रभागातील 28 नगरसेवक पदांसाठी आरक्षण निश्चित करण्यात आले असून यात अनुसूचित जाती, महिला आणि सर्वसाधारण प्रवर्गांसाठी जागा राखीव केल्या गेल्या आहेत. काही महत्त्वाचे प्रभाग आणि त्यांच्या आरक्षणामध्ये प्रभाग 1 अ सर्वसाधारण महिला, ब सर्वसाधारण, प्रभाग 2 अ नामनिर्देशित महिला, ब सर्वसाधारण, प्रभाग 3 अ अनुसूचित जाती महिला, ब सर्वसाधारण, प्रभाग 4 अ सर्वसाधारण महिला, ब सर्वसाधारण, प्रभाग 5 अ नामनिर्देशित, ब सर्वसाधारण महिला, प्रभाग 6 अ नामाप्र महिला, ब सर्वसाधारण, प्रभाग 7 अ अनुसूचित जाती महिला, ब सर्वसाधारण, प्रभाग 8 अ नामाप्र, ब सर्वसाधारण, प्रभाग 9 अ सर्वसाधारण महिला, ब सर्वसाधारण, प्रभाग 10 अ अनुसूचित जाती, ब सर्वसाधारण महिला, प्रभाग 11 अ नामाप्र, ब सर्वसाधारण महिला, प्रभाग 12 अ नामाप्र महिला, ब सर्वसाधारण, प्रभाग 13 अ नामाप्र महिला, ब सर्वसाधारण, प्रभाग 14 अ नामाप्र, ब सर्वसाधारण महिला. संपूर्ण आरक्षण सोडतीची प्रक्रिया पारदर्शक आणि नियमांनुसार पार पडली. येत्या निवडणुकीसाठी उमेदवार या आरक्षणानुसार अर्ज दाखल करणार आहेत. त्यामुळे स्थानिक राजकारणात नवे चेहरे आणि उमेदवार पुढे येण्याची शक्यता वाढली आहे. नागरिकांनी या प्रक्रियेला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आहे.
अंजनगाव सुर्जी नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी आरक्षण सोडत पार पडली आहे. येत्या निवडणुकीत प्रभागनिहाय उमेदवार आपले अर्ज दाखल करणार असून स्थानिक राजकारणात नवे चेहरे आणि बदल दिसण्याची शक्यता आहे.